हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि vlog आहे तो संध्याकाळपासून शूट होतोय. तर इथं संध्याकाळची कॉफी चालू आहे. हा थांबा काढायचा. तुमची ठेवले.
शुरू होने से पहले तो एंजल ड्रॉप ने एक्शन से उस फ्रीक्वेंसी पे वाइब्रेट करना शुरू कर दिया
बसवलं
चल
जिस फ्रीक्वेंसी पे बाकी प्लेयर्स वाइब्रेट कर रहे थे।
हे गणपती
एग्जैक्टली। और फिर सडनली बीच वर्ल्ड कप में एक प्लेयर प्रतिका रावल कंप्लीटली इंजर्ड हो जाती है और फिर शेफाली को वर्ल्ड कप से कॉल आता है कि तुम वापस टीम में आ गई हो।
चल की.
मैजिकल। ऐसा लगता है जैसे शेफाली के पास कोई यूनिवर्स की स्पेशल पावर्स थी।
मग
शेवंतीच्या झाडाला ना आता भरपूर सगळी फुलं निघतात आणि इथं कळ्या पण बघा भरपूर आलेल्या आहेत आणि वांग्याची झाडं पण इथंच आणून लावलेली आहेत. आणि ह्या झेंडूला पण ना फुलं येतात आता देवाला घालण्यासाठी ना शेवंती, झेंडू अशी फुलं येत आहेत. तर काल दिवसभर पाऊस झालेला होता, अजिबातच उघडलेला नव्हता.
चिकू
तर चिकू पण आलेत आता ह्या झाडाला छान.
चिकू पण आले
तर चार पाच वर्ष झाली असतील तरी हे चार वर्ष तरी झाली असतील. इथं राहायला आल्यानंतरच हे चिक्कूचं, पेरूचं हे झाडं लावलेली.
नको रे ये.
पण पेरू लावल्यापासून ह्या झाडाला फळं येत आहेत आणि आपण लावलेल्या झाडाची फळं खायला सुद्धा छान वाटतं. पण सतत पाऊस येत असल्यामुळं ना मागच्या मागच्या मला वाटतं महिन्यात पण भरपूर पाऊस होता, त्यामुळं पेरू किडत होते. कच्चा पेरू जरा तोडला तरच तो राहायचा, नाही तर पेरूत लगेचच आळ्या होत होत्या. नाहीतर सहसा जास्त पाऊस लागून राहिला ना तरच होतात, नाहीतर अशा पेरूमध्ये कधी आळ्या होत नव्हत्या.
गाईस, मला सगळं काम सांगते ती, जान्हवीला काय सुद्धा सांगत नाहीत. बघा इथं कशी बसले. अन्याय हो रहा है मेरे साथ. बघा काय करायचं आता.
आपण भरून घेतलेल्या खाली कर.
ठेवतो.
आठ पडत.
आठ पडीत असेल करेक्ट.
तर एकदम जास्त लाल होत नाही, तर असा थोडासा आतमधून लाल राहतो. तर आज संध्याकाळच्या वेळेला पाणी आलेलं, तर सकाळचंच येतं शक्यतो, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला की मग संध्याकाळच्या वेळेला येतं.
सोनं घेऊन जाऊन जाऊन.
आणि आज इथं जरा पसाराच झालेला होता. चप्पलचं बॉक्स एक करून घेतलंय, पण ते पण छोटंच पडतंय, म्हणून अजून एक मी ऑनलाईन मागवलंय, कारण सगळ्यांच्या चप्पल भरपूर होत आहेत, त्यामुळं त्यामध्ये बसत नाहीत. आता ह्या बॉक्समध्ये पण बसत नाहीत, वर थोड्याफार राहता येतच.
कोणतरी इथलीच असते ती.
आणि इथं कसं होतंय गावाकडं, चप्पल वरती राहिले ना कुत्री येतात. आता याला कसं गेट वगैरे नाही, त्यामुळं संध्याकाळी झाकून किंवा आतमध्येच ठेवल्या तर बऱ्या, नाहीतर कुत्री घेऊन जातात.
आला बापू राया.
त्यामुळं बॉक्स असा झाकणाचाच पाहिजे होता, त्यामुळं ऑनलाईन मागवलेलं, पण ते तसंच मागवलं, त्याला कवर आहे.
अरे ही धनुला बघाय गेले तर पाणी सुटेल म्हणून पाच मिनिटात माघारी आले.
मुलांचं स्कूलचं वेगळं, त्यांचं घरात घालायची वेगळी, बाहेर जाताना वेगळी, आणि स्कूलमध्ये पण स्पोर्ट डेचं वेगळं, असं शू एका एकाचं चार चार जोड असं होत आहेत.
आजच्या दिवस नाही आलं का बिघडते.
त्यामुळे चपल्या इथं काय बसत नाहीत. आणि इथं पण कसं मग बरंचसंच नको असणारं पण साहित्य राहतं ठेवलेलं आहे, तर त्यातलं पण म्हटलं काय नको आहे ते काढून हे करावं. आणि आता चूल इथं अलीकडे केली आहे मी, तर आता थोडासा पाऊस वगैरे कमी झाला ना, मग म्हटलं चुलीवर आपल्याला कधी काय करायचं झालं तर चुलीवरती इथं करता येते.
अंडा लावती की.
आणि आज संध्याकाळी स्वयंपाकात काही जास्त करायचं नव्हतं, निवांत म्हणजे थोडासाच करायचा होता स्वयंपाक. थोडासा असला की मग निवांत कामं चालू असतात, एवढी गडबड नसेल तर. आणि ह्या ब्लॉकवरचं असं झाडून झाडलं तर आपल्या केरसुनीनंच कचरा निघतोय, नाहीतर इतर झाडून तर अजिबातच निघत नाही. तर इथला नको असणारं हे साहित्य सेपरेट केलं आणि जे बॉक्समध्ये जेवढे बसतायत तेवढे चप्पल ठेवून दिले. रिटायर झालं होणार म्हणजे न घालणारे असे पण असतात की आपण ठेवून देतो, होतील घालायला, ते पण काढून टाकले. तर इथला बऱ्यापैकी पसारा कमी झाला आता. आणि हे पाणी या टाकी खूप मोठी, भरपूर पाणी बसतं यात. आणि एक दिवसाआड येतं आमच्याकडं पाणी. आता एक दिवसाआड येतं आहे, पण पूर्वी ना आठ दिवसातून पाणी यायचं.
आणि हा अगोदरचा व्हिडिओ आहे, मला वाटतं शनिवारचा असेल. करंजाचं पीठ मळून ठेवलेलं सकाळचं, यामध्ये अर्धा रवा अर्धा मैदा, त्यामध्ये थोडंसं गरम करून तूप टाकते, एक चार पाच चमचे होईल असं, जास्त पण नाही कारण मोहन जास्त झाल्यावरसुद्धा करंजा फुटतात. आणि मीठ चवीपुरतं एवढंच यामध्ये टाकून ठेवलेलं होतं. आणि रवा असला ना ते असं थोडंसं चेचून घ्यायचं, बारीक झिरो साईजचा जो रवा असतो ना तोच यामध्ये घातलेला आहे. आणि चेचून घेतल्यानंतर ना करंजासुद्धा छान होतात, पीठ छान भिजलं जातं. एक पाच सहा तास पाच तास तरी ठेवायचं. सकाळी आठ वाजता मळलं की दुपारी आम्ही एक दोन वाजता ते करायला घेतलेलं. तर ही लाटी लाटून घ्यायची, त्याला तूप लावलेलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकलं तर साट्याच्या करंज्या करतो ना तशा होतात, पण त्याला बऱ्याच वेळा ना त्यात फुटल्या की तेलकट होतात, म्हणून फक्त तूप लावतो मध्ये, कॉर्नफ्लॉवर लावत नाही. थोड्याशा असेल तर आपण साट्याच्या करू शकतो. आणि हे लाडू सकाळी अगोदर स्वयंपाक झाल्यानंतर लाडू केलते आणि नंतर मग करंज्या करायला घेतलेल्या होत्या. आता तिळाचं सारण दिवाळीतलं थोडंसं होतं शिल्लक, त्यातच अजून ॲड केलं. आणि मग ह्या दिवाळीत कशा आमच्यात सासूबाईंना आणि मुलांना पण रव्याच्या जरा जास्त आवडतात. अर्धे मेंबर आहेत त्यांना रव्याच्या लागतात आणि अर्धे तिळाचे, त्यामुळं रव्याच्या केलेल्या. आणि नंतर तिळाच्या केल्यावर मग सारण करंज्या भरपूर झाल्या त्या रव्याच्या, त्यामुळं तिळाच्या थोड्या झाल्या, त्यामुळं तिळाचं शिल्लक राहिलेलं. तर त्यांनी लाटून दिलं आणि मी मग भरून कट केलं. आणि ला एक चपाती एक लाटी आपण करतो ना तेवढ्याच तळून घेतो, एवढं एक दोन सूप होतात बघा तेवढीच झाली की. आणि जास्त वेळ पण सुकत गेलं ना मग कापडावरती, कॉटनच्या कापडावरती ठेवल्यावर थोडा वेळ राहतात, एवढ्या सुकत नाहीत, पण तरी पण लगेच तळलेल्या करंज्या थोड्याशा वेगळ्या होतात, म्हणजे चांगल्या होतात. ह्या सुकल्यानंतर तळल्यानंतर ना त्या त्याच्यावरती असे फोड वगैरे येत नाहीत, एवढ्या क्रिस्पी त्या होत नाहीत. त्यामुळं करत करत म्हणजे एक दोन तीन वेळा तळून घेतो मधूनच. एक चपातीचं करून झालं की ते तेवढंच तळून घ्यायचं आणि नंतर परत दुसरं करायचं.
पार्सलवाला हाका मारून मारून गेला.
करंज्या करायला मात्र दोन तरी माणसं लागतात आणि जास्त काय एक थोड्या एकटीला म्हणलं मग थोड्याशाच आपण करू शकतो, जास्त करंज्या एकटीला करणं शक्य होत नाही, कारण लाटायचं, भरायचं, कापायचं खूप वेळ लागतो ह्या करंज्या करायला.
काय माहिती आली नाही. म्हणलं कोण आहे दिसेना तर ठीक आहे. दादा.
दिवाळी पदार्थात सगळ्यात बोरिंग काम असेल तर ते मला हेच वाटतं, कारण असं बसून एका जाग्याला असं वाटतं की खूप वेळ आपण इथंच बसलो आहे, त्यामुळं कंटाळा येतो मला करंज्याचा तेवढा कंटाळा येतो. बाकी पदार्थ मी एकटीने करते त्याचं मला काहीच वाटत नाही, हे दोघीने केलं तरी पण मला ना करंज्याचा तेवढा जाम कंटाळा येतो, त्यामुळे मी जास्त मळत नाही, एक दोन वेळा होईल असं थोडं थोडंच करतो. जास्त मळल्यावर तर अगदी शेवटी शेवटी तर झोप आल्यासारखं होतं. तर ह्या करायच्या चालूच होत्या. आणि थोड्याशा तिळाच्या असेल तर लाल दिसतेच, पण आमच्यात थोडीशी चांगली तळलेलीच आवडते, लगेचच काढतो ना व्हाईट कलरवरती, तशी आवडत नाही.
थोड्याशा मीडियम गॅसवरती व्यवस्थित तळू दिल्या तर मग त्या छान क्रिस्पीसुद्धा होतात. तूप आपण आतमध्ये पण टाकलेलं होतं आणि वरून पण परत लावलेलं होतं, त्यामुळं लेअर ह्याला ह्याच्यावरती क्रि लेअर थोड्या दिसतात आणि क्रिस्पी राहतात. तुम्ही थोड्याशाच करत असाल तर मग त्यामध्ये साटा लावून केलं तरी पण ह्या साट्याच्या करंज्या पण छान होतात, पण थोड्याशा वेळ खाऊ आहेत त्या. तर हे असं लाटून घेतल्यानंतर ना तूप फक्त लावतो ह्याच्यामध्ये आणि हे फोल्ड करून घेतो. तर अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आणि तो कट करायचा. मी तळते तोपर्यंत त्या मग त्या हे करून ठेवतात, मग तळून झालं की परत मग लाटायचं सुरू करायचं. आणि सारणात म्हणाल तर तीळ, गूळ, थोडेसे शेंगदाणे, वेलची पावडर एवढंच टाकलेलं आहे. साखर कशी दिवाळी फराळात सगळ्यात साखरच होते, मग थोडासा गूळ असलेला बरा वाटतो, नाही तर सगळंच अनहेल्दी होतं. आणि आजपासून तसं तर माझा मी परत दिवाळीच्या अगोदर माझं दहा दिवसात एक ते दीड किलो कमी झालं होतं, जो मी डाएट करत होते तो. डाएट म्हणजे आपल्या मनाचाच, जसं आपल्याला बरं वाटतंय. आता मोबाईलमुळे सगळी माहिती तर आपल्याला मिळतेच, त्यामुळे आपल्याला जे सूट होतंय ते. तर आता मी आजपासून परत चालू केलं आहे. दिवाळी फराळ आता केलेला आहे, पण ह्यातलं मी काहीच खायचं नाही असं ठरवलं आहे. कारण दिवाळीच्या अगोदर जेवढं कमी केलं होतं ना तेवढं परत म्हणजे दीड किलो कमी झालं होतं, तर एक किलो वाढलेलं होतं. असा होता.